राहता तालुक्यातील श्री गणेश सहकारी साखर कारखान्याचा सन दोन हजार तेवीस चोवीस या गाळप हंगामाचा सांगता समारंभ आमदार बाळासाहेब थोरात आणि युवा नेते विवेक कोल्हे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी कारखाना परिसरात वाजत गाजत मिरवणूक काढून थोरात आणि कोल्हे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. गाळप यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल आमदार थोरात आणि विवेक कोल्हे यांनी कारखान्यासाठी राबणाऱ्या सर्वच यंत्रणेचे अभिनंदन केले. सात वर्षानंतर कारखान्याच्या सभासदांच्या चेहऱ्यावर हसू पाहायला मिळाले असल्याचे बाळासाहेब थोरात यांनी सांगितले. या प्रसंगी कारखान्याचे chairman Sudhir Lahare, vice chairman Vijay Dandavate यांच्यासह सर्व संचालक मंडळ, सभासद, शेतकरी, मुकादम, ऊसतोड कामगार आणि गणेश पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण गळीत हंगाम सुरुवात केला त्यावेळेस एक दीपावलीचं वातावरण होतं. आणि मला आज आल्यावर वाटतं की अजून दीपावली संपलीच नाही. फटाके वाजतायत फुलं उधळली जात आहेत फुलाचे हार आहेत आणि चेहऱ्यावर आनंद तुमच्या सगळ्यांच्या दीपावलीसारखाच आहे. आणि म्हणून तर खरं आज आपला सगळ्यांचं अभिनंदन करण्याचा दिवस आहे कौतुक करण्याचा दिवस आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. हे तुमचं घर आहे तुम्ही सांभाळायचा तुमचा संसार आहे हे ही भावना सुद्धा तुमची आम्ही पक्की ठेवली. आणि आज असं चित्र दिसतं की आजचा कार्यक्रम हा तुमचा आत्मविश्वास वाढवणार आहे. चला आम्ही चालवू शकतो. आणि आम्हाला तेच पाहिजे. तुमचा आत्मविश्वास वाढला पाहिजे. तुमची तुम्ही तुमचा पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून आजचं हे संपूर्णपणे अडचणी संपल्या का? अडचणी संपलेल्या बिलकुल नाहीत. अडचणी खूप आहेत. परंतु हे बा आम्ही जे करतो ना आमची भावना अशी की चांगलं व्हावं. संपन्नता यावी माणसाच्या नाव घेतील का बा ते आले त्यांनी व्यवस्थित लाईन लावून दिली. बरं झालं चांगलं चालायला लागलं. हे व्हावं ही आमची भावना आहे. दुष्ट भावना नाही आमची. सगळ्या गोष्टी का म्हणजे आठ वर्ष चालत नाही आता चालतो याच्यात एक एकच फरक आहे फक्त बारीक फरक आहे. काय माहिती का? फक्त हेतूचा फरक आहे. कोणाला चालवायचा नव्हता आणि आम्हाला चालवायचा एवढाच फरक आहे. क्वालिफिकेशनच्या संदर्भातला उल्लेख विवेक भैयांनी केला. काय करता येईल कसं करता येईल ऊस किती राहील कुठून आणावं लागेल पुढचे आव्हानं काय आपल्या पुढं आणि आपण ते कसे सोडवायचे ह्या सगळ्या गोष्टींवर एक चांगल्या पद्धतीचा प्लॅन करणं आणि तो मनापासून राबवणं. कारण जर अडचण असेल चटणी भाकर खायची. नाही आपलं पुरणपोळी शिरा समजा. चटणी भाकर आहे आपली. पण संसार धाकटा कट्टा करता येतो ना चटणी भाकरी.
सुरुवात अशी करावी लागते. आहे अडचणी आमच्या पुढं. अडचणी संपलेलं नाही परंतु या अडचणीमधून सुद्धा आम्ही मार्ग काढतोय. आणि आमचा आम्ही चांगल्या पद्धतीनं पुढे जातोय हे दाखवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे.
की सभासदांनी काहीतरी आशेने आपल्यावर विश्वास टाकून हा कारखाना आपल्या ताब्यात दिलेला आहे. साहेबांनी बोलून घेतलं की काही झालं तरी आपल्याला कारखाना बंद ठेवून चालणार नाही. भले कमी जरी गाळप झाली तरी आपल्याला हा कारखाना चालू करायचा आहे. जवळपास गेल्या आठ महिन्यामध्ये आपल्या ताब्यात कारखाना आल्यानंतर सात कोटी पासष्ट लाख रुपये आपण कामगारांचे देणी त्या ठिकाणी अदा केली याचा मनस्वी आम्हाला कुठंतरी समाधान आहे. निश्चितपणाने अनेक अडचणी आहे. तरी आपण कधी संस्थेमध्ये राजकारण म्हणून आपण या संस्थेकडे बघितलं नाही. राजकीय जोडे बाहेर ठेवूनच आपण या संस्थेमध्ये सहकारामध्ये बघत असतो. आणि म्हणून वेगवेगळे राजकीय विचार जरी असले तरी या सहकारी संस्थेसाठी आम्ही एकत्रित आलो. जेणेकरून आपले प्रश्न सोडून घेऊन आपल्याला पुढील मार्गक्रमण करता येईल. दोन लाख एकवीस हजारापर्यंत आपण हा हंगाम करणार आहोत. म्हणजे अतिशय आनंदाची गोष्ट आहे की चालू होणार होता का नाही इथून तर दोन लाख एकवीस हजारापर्यंत आपण पोहोचलेला आहोत. उतारा देखील चांगला झालेला आहे. याच्याने निश्चितपणाने पुढच्या वर्षी आपला गाळप हंगाम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने यशस्वीरित्या करू अशी आपल्या सगळ्यांना ग्वाही देतो. आपले आशीर्वाद असेच आमच्या सगळ्यांवर ठेवा. हा? एक आवर्तन आणण्यासाठी प्रयत्न करा असे या ठिकाणी सूचना आलेली आहे. आता प्रयत्न करायला माझ्याकडं ना मी आमदार आहे ना काही खासदार आहे ना काही आहे. बिनपगारी फुल अधिकारी चालू आहे. तुम्ही तुम्ही म्हटलं तर मी मोर्चा करायला येतो बा तुमच्या बरोबर. दुसरं काय करता आता? हं? पण आपण प्रयत्न करू मागणी केलेली आहे पाणी आहे त्या ठिकाणी निश्चितपणाने त्यांची रास्त मागणी आहे. पाणी आलं तर आपल्या शेतकऱ्यांच्याच हिताचं होणार आहे.
News17साठी अजय जाधव गणेशनगर.